नवे दानवाड प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळेच्या वतीनं वार्षिक स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरण सोहळा संपन्न. क्रांतीवीर देशभक्त रत्नाप्पा कुंभार प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळा, नवे दानवाड, तालुका शिरोळ यांच्या विद्यमानं यावर्षीही वार्षिक स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरण सोहळा संपन्न झाला. या सोहळ्याचे प्रमुख पाहुणे कुरुंदवाड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस साहेब व कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्रीमती महादेवी शिवाजी नाईक होत्या. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अनिल आंबोपे सर यांनी केलं. मनोगत संजय नाईक व रविराज फडणीस यांनी व्यक्त केले. शाळेच्या मुलांना सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस व श्रीमती महादेवी नाईक यांच्या शुभहस्ते सन्मानचिन्ह व गुलाबपुष्प देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. आभार डॉक्टर महेश पाटील यांनी मानले. सायंकाळी पाच वाजता शाळेच्या मैदानावर विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम पार पडला. त्यावेळी उपस्थित पोलीस पाटील डॉक्टर स्वाती कुन्नुरे, माध्यमिक शाळेचे मुख्याध्यापक अनिल पाटील सर, महादेव यादव, बशीर नदाफ, प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक सुभाष नलवडे, अंबी sir, Kamble madam, Naik madam, M S Kamble, Shravan Kamble, कर्मचारी बाजीराव कुरणे, पांडुरंग कांबळे, मारुती बेरड, अरुण भंडारे, तुकाराम बेरड व गावातील पालकवर्ग व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिवार न्यूजसाठी प्रल्हाद साळुंखे.